महोदय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या दरोडा विरोधी पथकानं 26/7/2023 रोजी एक कारवाई करण्यात आली आणि या कारवाईमध्ये जी गुप्तचर विभागाकडून त्यांना माहिती मिळाली होती, त्या माहितीमध्ये तळेगाव दाभाडे या स्टेशन भागामध्ये दोन गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींना पकडण्यात आलं आणि त्यांचा पुढील तपास करत असताना अजून 5 जण हे त्या तपासामध्ये पकडण्यात आले. एकूण 7 गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींना पकडलं आणि त्यांच्याकडून 9 पिस्टल, 42 जिवंत काडतुसे, कोयते अशा वेगवेगळी शस्त्र जप्त करण्यात आली. आणि अध्यक्ष महोदय, हा संपूर्ण तपास होत असताना यामध्ये हे संबंधित गुन्हेगार कोण आहेत, यांची पार्श्वभूमी काय आहे, तर ही सर्व गुन्हेगार यांच्यावरती खून, खुनाचा प्रयत्न, जाळपोळ, खंडणी, बेकायदेशीर हत्यारे बाळगणे, लूट, वाहनांची तोडफोड करणे असे सराईत गुन्हेगार पार्श्वभूमीच्या असलेल्या या गुन्हेगारांकडून ही संपूर्ण शस्त्र जप्त करण्यात आली. आणि हा तपास पुढे होत असताना या तपासामध्ये जे काही समोर आले त्यामध्ये हे संपूर्ण शस्त्र किंवा या पिस्टल कुणाकरता आणल्या, तर हे लोकप्रतिनिधी असलेला सुनील शेळकेला मारण्याकरता घेऊन आलेलो आहोत असं पोलिसांना त्यांनी त्यांच्या जबाबामध्ये तपासामध्ये सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सर्व गुन्हेगार कुठले आहेत? हे गुन्हेगार तळेगाव दाभाडे, वडगाव, पिंपरी चिंचवडमधले काळेवाडी, जालना आणि मध्य प्रदेश या भागातले हे सर्व गुन्हेगार आहेत की ज्या गुन्हेगारांशी माझा कुठला संबंध नाही, मी यांना ओळखतही नाही किंवा हे कुठले राजकीय किंवा व्यावसायिक माझे हितशत्रू देखील नाही आहेत. आणि मग ही संपूर्ण बाब गांभीर्यानं पाहत असताना पोलीस विभागानं जो काही तपास केला मी त्यामध्ये नक्की समाधानी आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या गुन्हेगारांची माहिती घेतली तर हे गुन्हेगार हालाकीच्या परिस्थितीमध्ये राहणाऱ्या किंवा सर्वसामान्य कुटुंबातले हे सर्व गुन्हेगार आहेत. आणि या गुन्हेगारांना जर हे सगळे शस्त्र विकत घ्यायचे किंवा त्यांना इतर ठिकाणी जाय करायचं, हा जो काही खर्च आहे हा लाखो रुपयाचा खर्च आहे. आणि या गुन्हेगारांना ज्या वेळेला पोलीस विभागाने कारवाई केली, त्यांना मोक्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना जे काही शासन द्यायला पाहिजे ते शासन देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु हा मोक्यातून देखील सुटण्याकरता चांगले प्रतिष्ठित असे वकील त्या ठिकाणी उभे केले की जे लाखो रुपये फी एका वेळेला उभं राहण्याची घेतात. मग या सगळ्या गुन्हेगारांच्या मागं एवढे लाखो रुपये खर्च करून यांना अभय देणारी व्यक्ती कोण आहे? आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की अशा पद्धतीने सराईत गुन्हेगारांना कुणी माझ्या हत्येकरता पाठवलं आणि यांना कोण पोचतंय, यामध्ये खऱ्या अर्थानं मुळात जायला पाहिजे, खोलामध्ये जायला पाहिजे. गुन्हेगारांना पकडलं, त्यांच्यावर कारवाई केली, आजही त्यांना जेलमधनं बाहेर आल्यावरती तडीपारी केली आणि तडीपारी केल्यानंतर सुद्धा काही गुन्हेगार आजही त्या हद्दीमध्ये जिथं त्यांना हद्दीबंद केली तिथं ये जा करतायत. मग अशा लोकांवरती आपण काय अंकुश ठेवणार? जे कोणी व्यक्ती आहेत यावरती आपण सखोल चौकशी करणार का? हा माझा स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे.